श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सून आणि तिचं माहेर. शुभ्रा स्वयंपाकघरात काम करत होती. हातात वेलदोड्याचा सुवास पसरलेला चहाचा कप आणि ओठांवर हलकी गाण्याची ओळ, मन उधाण वाऱ्याचं. केतन ऑफिसला जाण्याची तयारी करत होता. "शुभ्रा, माझा टिफिन झाला का गं? " त्याने विचारलं. "हो हो, सगळं तयार आहे," शुभ्रा म्हणाली. शारदाबाई हॉलमध्ये बसल्या होत्या. हातात वृत्तपत्र, पण नजर सुनेवर. त्यांना सून आवडायची. कामसू, समजूतदार, नम्र. "शुभ्रा, आज हळद दूध दिलंस का केतनला? पावसात घसा बसतो." "हो आई, दिलंय." सगळं सुरळीत चाललेलं घर. दिवसाचा प्रत्येक क्षण जणू नियमाने रंगलेला. सकाळचा चहा, केतनचं ऑफिस, शुभ्राचं घरकाम, शारदाबाईंचं दुपारचं भजन, संध्याकाळी सगळ्यांनी मिळून चहा. शुभ्राच्या आयुष्यात आता स्थिरता होती. लग्नाला तीन वर्षं झाली होती. सुरुवातीला थोडा ताण होता, पण आता ती पूर्णपणे या घरातली झाली होती. तिच्या सासूबाईंना तिचा स्वयंपाक आवडायचा. केतन तिच्यावर प्रेम करायचा. पण त्या संध्याकाळी सगळं थोडं बदललं. पाऊस पडू लागला. शुभ्रा अंगणात वाळू घातलेले कपडे घेऊन आत आली. तेवढ्यात मोबाईल वाजला. स्क्रीनवर लिहिलं होतं, किरण भाऊ. "हॅलो किरण, काय झालं? " शुभ्राचा आवाज गडबडीत होता. तिथून आवाज आला, थोडा थरथरता, "ताई, आई घसरून पडली. हाताचं हाड मोडलंय. डॉक्टर म्हणतात काही दिवस विश्रांती हवी." क्षणभर शुभ्राच्या डोळ्यांपुढे अंधार गेला. "काय? आई पडली? पण कसं झालं? "बाथरूममध्ये घसरली. मी आता हॉस्पिटलमध्ये आहे. पण ताई, पैसे थोडे कमी पडतायत." ती काही क्षण शांत राहिली. मग म्हणाली. "किरण, काळजी करू नकोस. मी बघते काहीतरी. तू आईला सांभाळ." फोन ठेवल्यानंतर शुभ्रा शांत उभी राहिली. छातीमध्ये धडधड वाढत गेली. सासू खोलीतून आवाज देत म्हणाल्या, "शुभ्रा, कपडे आत घेतलेस का गं? "हो आई," ती म्हणाली, पण आवाजात धूसरपणा होता. त्या रात्री जेवणाच्या वेळी शुभ्रा सगळं नीट वाढत होती, पण तिचं मन दुसरीकडे होतं. केतनला कळालं, काहीतरी बिनसलंय. "काय झालं शुभ्रा? शांत आहेस?" ती थोडं थांबली आणि म्हणाली, केतन, आई बाथरूममध्ये घसरून पडली आहे. हात मोडलाय. हॉस्पिटलमध्ये आहे. केतनने शुभ्राकडे पाहून म्हणाला. अरे देवा, कधी झालं हे? शुभ्राचा आवाज थरथरला. आज सकाळी. किरण एकटाच आहे. म्हणतोय पैसे कमी पडतायत. शारदाबाई तिथेच बसल्या होत्या. त्यांनी डोकं वर केलं. पण तिथे तुझा भाऊ आहे ना, तो काळजी घेईल. तू आता सासरी आहेस शुभ्रा, तिकडची जास्त काळजी करू नकोस. शुभ्राने नजर खाली केली. आई, पण मी जाऊन आईला बघून आले तर? शारदाबाई थोड्या कठोर आवाजात म्हणाल्या. आता पावसाळा आहे, प्रवासात त्रास होईल. आणि तू गेलीस तर घरात कोण बघणार? तू फोनवर विचारपूस करत जा. शुभ्राच्या डोळ्यात पाणी आलं, पण ती काही बोलली नाही. केतन थोडं शांतपणे म्हणाला, आई, शुभ्राला एक दिवस जाऊ दे ना. उद्या रविवार आहे. शारदाबाई म्हणाल्या, तुम्ही दोघं जाऊन या, पण वेळेवर परत या. आपल्याला उद्या संध्याकाळी काकाकडे जेवायला जायचं आहे. दुसऱ्या दिवशी शुभ्रा आणि केतन माहेरी पोहोचले. सुनंदा बेडवर होती, हातावर प्लास्टर. तिच्या डोळ्यात वेदना, त्रास दिसत होता. अगं, तू का आलीस गं? सासूबाई रागावतील. आई, तू आजारी असताना, तुला लागलेलं असताना मी सासरी राहू शकेल का? तू तर माझं माहेर आहेस. शुभ्राने तिच्या हातावर हलका स्पर्श केला. किरण बाजूला बसला होता. त्याच्या चेहऱ्यावर चिंता. ताई, डॉक्टर म्हणाले की ऑपरेशनची गरज नाही, पण काही आठवडे हाताला विश्रांती घ्यावी लागेल. माझा पगार कमी आहे, मला पैशाची गरज आहे. मदत करशील का? काही दिवसांनी मी तुला पैसे परत करेन. शुभ्राने मनात ठरवलं, काहीतरी करावं लागेल. ती म्हणाली, किरण, तू काळजी करू नकोस, मी काहीतरी बघते. परत येताना बसमध्ये शुभ्रा खिडकीबाहेर पाहत बसली होती. तिच्या मनात दोन जगं होती. एक सासरचं, जिथे ती केतनची बायको होती, आणि एक माहेरचं, जिथे ती सुनंदाची मुलगी होती. दोन्ही ठिकाणी ती जबाबदार, पण निर्णय मात्र वेगळे. केतनने तिचा हात धरला. शुभ्रा, काळजी करू नकोस. आपण काहीतरी बघू. मी थोडी रक्कम आता दिलेली आहे. महिन्याच्या शेवटी आणखी थोडी रक्कम पाठवूया. शुभ्रा हळूच म्हणाली, आई सांगत होती, औषधं महाग आहेत, त्यासाठी लवकर पैसे पाठवावे लागतील. केतन थोडा गप्प झाला. मी आईशी बोलतो आधी. त्या रात्री शुभ्राने विषय काढला. आई, मला असं वाटतं की हॉस्पिटल खर्चासाठी थोडे पैसे आईकडे पाठवूया.
हॉस्पिटल खर्च वाढला आहे. शारदाबाईंचा चेहरा ताणला गेला. शुभ्रा, आपल्यालाही महिन्याला कितीतरी खर्च आहेत. हप्ते, विजेचे बिल, किराणा. आणि मग लोक काय बोलतील? सून पैसे माहेरी देते, असं ऐकायला मला आवडत नाही. शुभ्रा गप्प झाली. ती त्या क्षणी फक्त श्वास घेत होती, पण आतून तुटत होती. केतनही काही बोलला नाही. तो दोघींच्या दरम्यान गोंधळलेला. रात्री शुभ्रा एकटीच गच्चीवर गेली. पावसाचा हलका वारा, आकाशात धूसर चांदणं. तिला आठवलं, आईने तिला सासरी पाठवलं तेव्हा काय म्हटलं होतं? बाळा, तिथे सगळ्यांचं ऐक, पण स्वतःचं मन कधी गप्प करू नको. त्या शब्दांनी तिच्या डोळ्यांत अश्रू आले. ती स्वतःशीच पुटपुटली, आई, मी तुझ्यासाठी काहीही करू शकते. दुसऱ्या दिवशी तिने मनोमन ठरवलं. ती तिचे काही सोन्याचे दागिने गुपचूप गहाण ठेवते. ती रक्कम भावाच्या बँक अकाउंटवर पाठवते. केतनला काही न सांगता, सासूबाईंना काही न दाखवता. ती फक्त मुलगी म्हणून आपलं कर्तव्य पार पाडते. संध्याकाळी शुभ्राच्या फोनवर आईचा आवाज. अगं, पैसे मिळाले, पण तू का पाठवले? सासूबाई काय म्हणतील? आई, काही नाही. मी माझ्या जवळचे पैसे दिले आहेत. सासूबाईंना काही माहिती नाही. शुभ्रा, मला तुझा अभिमान वाटतो, पण तू काळजी घे. तू दोन्हीकडे समजून घेतेस म्हणून घरं सुखात आहेत. त्या रात्री शुभ्रा आरशासमोर उभी होती. स्वतःकडे पाहून म्हणाली, मी सूनही आहे, मुलगीही आहे. पण स्त्री म्हणून दोन्हीकडे माया राखणं एवढं अवघड का आहे? खिडकीतून हलकं चांदणं तिच्या चेहऱ्यावर पडलं. ती त्या दिवसात थोडी शांती अनुभवत होती. त्याच वेळी एक अनपेक्षित गोष्ट घडली. शारदाबाईंना दागिन्यांच्या बॉक्समध्ये दोन सोन्याच्या बांगड्या दिसेनाशा झाल्या. शुभ्रा, तुझ्या सोन्याच्या दोन बांगड्या कुठे गेल्या? त्यांचा आवाज कडक होता. शुभ्रा क्षणभर गप्प झाली. तिच्या छातीत धडधड वाढली. ती काही बोलणार, तेवढ्यात शारदाबाई म्हणाल्या, हे काय चाललंय घरात? सोन्याच्या वस्तू गायब होतात. केतन घाबरलेला उभा होता. शुभ्राच्या डोळ्यात अश्रू, पण आवाज शांत. आई, सगळं सांगते मी, पण कृपा करून आधी ऐका. घरात जणू एक भयंकर वादळ उठलं होतं. आई, त्या मीच ठेवल्यात, शुभ्राने धीर गोळा करत म्हटलं. कुठे? शारदाबाईंचा आवाज धारदार होता. गहाण ठेवलेत. आईच्या उपचारासाठी पैसे लागले म्हणून. क्षणभर संपूर्ण घरात शांतता पसरली. केतनने डोळे मोठे केले. काय?
शुभ्रा, तू असं का केलंस? मला तरी सांगायचं होतं ना. मी म्हणाले होते. तू म्हणालास की महिन्याच्या शेवटी पाठवू. शुभ्राचे डोळे ओले झाले. आवाज थरथरत होता. मी सांगणार होते, पण तेव्हा आईची अवस्था पाहून मला थांबता आलं नाही. किरणकडे पैसे नव्हते. डॉक्टर म्हणाले, पैसे द्यावेच लागतील. मला वाटलं, माझं सोनं आहे, माझी आई आहे. शारदाबाईंच्या डोळ्यांत संतापाचा लवलेश. सासरच्या वस्तू गहाण ठेवून पैसे माहेरी द्यायचं, हेच शिकवलंय का तुला? तू आमचा विश्वासघात केलास शुभ्रा. त्यांचा आवाज थरथरत होता, पण त्यामागे भीतीही होती. घरातली सून आपलं गुपित लपवून काही करत असेल, याची वेदना. केतन काही क्षण गप्प राहिला. तो दोघींना पाहत म्हणाला, आई, शुभ्राने चूक केली, पण हेतू चुकीचा नव्हता. आईसाठी तिने केलं, स्वतःसाठी नाही. अरे, हेतू काहीही असो, पद्धत चुकीची आहे. शारदाबाई ओरडल्या. उद्या हिच्या माहेरी आणखी काही झालं तर पुन्हा घरातील वस्तू गहाण ठेवल्या जातील का? शुभ्राच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते, पण तिने मान खाली घातली नाही. आई, मी काही लपवण्याचा प्रयत्न केला नाही. पण भीती वाटत होती, मी तुम्हाला समजणार नाही. मी चुकीची असेन, पण माझ्या हेतूला अपराध म्हणू नका. रात्रभर शुभ्राला झोप लागली नाही. गच्चीवर पावसाचे थेंब पडत होते. ती खिडकीजवळ उभी होती. तिच्या मनात प्रश्नच प्रश्न. आईसाठी काही केलं, ते चुकीचं ठरलं. मग मी कोणासाठी जगायचं? केतन आला. तिच्या मागे उभा राहिला. शुभ्रा, आईचा राग आजचा आहे. ती उद्या समजून घेईल. पण तू माझ्यापासून का लपवलंस हे? ती वळून म्हणाली, कारण तू आई आणि माझ्यामध्ये गोंधळलास केतन. मला माहिती होतं, तू काही बोलू शकणार नाहीस. आणि मला तातडीचं काहीतरी करायचं होतं. केतनचा आवाज शांत झाला. हो, मला तुझं धाडस कळतंय. फक्त एक विनंती, पुढचं काहीही असू दे, आपण एकत्र ठरवू. शुभ्राने मान डोलावली, पण तिच्या मनात ठसठस राहिली. आईला लवकर बरं करायचं होतं आणि आता सासूच्या नजरेत ती दोषी ठरली होती. दुसऱ्या दिवशी शारदाबाई काही बोलल्या नाहीत, पण घराचं वातावरण बदललं होतं. पूर्वी जिथं गप्पा, हसणं, चहा असायचा, तिथं आता शांतता होती. केतन ऑफिसला गेल्यावर शुभ्रा हळूच खोलीत गेली. तिने सासूबाईंसाठी चहा-नाश्ता आणला होता. आई, नाश्त्याची वेळ झाली. ठेवून दे. एवढंच उत्तर मिळालं. त्या शब्दात जणू भिंत उभी राहिली होती. तिसऱ्या दिवशी सकाळी शुभ्राचा पुन्हा फोन वाजला.
किरणचा होता. ताई, डॉक्टर म्हणाले आईचा बीपी कमी जास्त होतोय. तिला अशक्तपणा आला आहे. म्हणून आईला अजून काही दिवस हॉस्पिटलमध्ये ठेवावं लागेल. मी जरा अडचणीत आहे. तिकडं काही शक्य झालं तर? शुभ्राचं मन घाबरलं. किरण, मी बघते काहीतरी. ती फोन ठेवते, पण लगेच मनात अपराधीपणाचं ओझं दाटतं. मी पुन्हा काय करणार? आता तर विश्वासही गेला. त्या दिवशी दुपारी शारदाबाईंच्या मैत्रिणी आल्या होत्या. अगं, आजकालच्या सुना फार हुशार झाल्या आहेत बरं का. तुमचं नशीब चांगलं, शुभ्रा चांगली आहे, त्या म्हणाल्या. शारदाबाईंनी हसून मान हलवली, पण आतून त्यांना त्या शब्दाचा उपहास वाटला. त्या म्हणाल्या, हो गं, चांगली आहे, पण कधी कधी आपल्या मनासारखं करते. शुभ्राला ऐकू आलं, पण तिने काही बोललं नाही. तिच्या मनात फक्त एक गोष्ट, हे नातं आता पूर्वीसारखं राहिलं नाही. संध्याकाळी केतन घरी आला. त्याने शुभ्राला विचारलं, आईने काही बोललं का? नाही, पण त्यांच्या डोळ्यात सगळं आहे, केतन म्हणाला. शुभ्रा, मी तुझ्या बाजूने आहे, पण आईला वेळ द्यावा लागेल. मी वेळ देईन केतन, पण मला एक गोष्ट सांग. मुलगी सासरी गेली म्हणजे तिचं माहेर संपतं का? मी आईसाठी चिंता केली तर मी चुकीची ठरते का? केतन शांत होता. त्याने हळूच म्हटलं, आपल्या समाजात असं विचारणंही अपराध मानतात शुभ्रा. पण तू चुकीची नाहीस. शुभ्रा घरात सगळं पूर्वीसारखं करण्याचा प्रयत्न करत होती. सकाळचा स्वयंपाक, सासूचा चहा, केतनचा टिफिन, सगळं सुरळीत. पण हसणं मात्र हरवलं होतं. एका संध्याकाळी अचानक दरवाजावर टकटक झाली. किरण उभा होता, थकलेला, चिंतेने व्यापलेला. किरण, तू इथे? शुभ्राने आश्चर्याने विचारलं. ताई, मला ऑफिसमधून काढून टाकले. माझी नोकरी गेली कारण मी खूप दिवस ऑफिसमध्ये गेलो नव्हतो. खर्च वाढतोय. मला दुसरीकडे लवकर नोकरी मिळत नाहीये आणि माझ्याकडे पैसे नाहीयेत. काही मदत करू शकशील का? शुभ्राने डोळे मिटले. तिला भावाची परिस्थिती समजत होती. तिने मदत करायचं ठरवलं, पण आता सत्य लपवायचं नाही. ती सरळ शारदाबाईंच्या खोलीत गेली. आई, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. शारदाबाई शांतपणे ऐकत राहिल्या. आई, मी पुन्हा तुमच्यापासून काही लपवणार नाही. किरण इथे आलाय. आईची अवस्था बिघडली आहे आणि किरणची नोकरी गेली आहे. त्याच्याकडे पैशाची कमतरता आहे. तो माझ्याकडे खूप आशेने आला आहे. मला काहीतरी करावं लागेल. शारदाबाई काही क्षण गप्प राहिल्या. मग म्हणाल्या, तू पुन्हा माझ्याकडे मागायला आली आहेस?
शुभ्रा शांत पण ठाम आवाजात म्हणाली, मला फक्त सांगायचं आहे, मी मुलगी म्हणून माझं कर्तव्य करणार. ते सासरचा अपमान नाही, ते माझी जबाबदारी आहे. मला काही पैसे हवे आहेत आणि मला आईची काळजी घेण्यासाठी थोडे दिवस जायचं आहे. त्या शब्दांनी शारदाबाईंचा चेहरा बदलला. त्यांनी काही बोललं नाही, फक्त काही पैसे दिले. त्या रात्री शुभ्रा आईकडे जाण्यासाठी बॅग भरत होती. केतन जवळ आला. मी पण येतो. नको केतन, तू इथे राहा. मी आईकडे काही दिवस राहून येते. ती किरणसोबत घराबाहेर पडली. पावसात भिजतच बसपर्यंत पोहोचली. रस्त्यावरच्या लाईटमध्ये तिचा चेहरा चमकत होता, कधी पावसाचं पाणी, कधी अश्रू. माहेरी पोहोचल्यावर तिने आईचा हात धरला. सुनंदा मंद हसली. तू आलीस. आई, मी नेहमी तुझ्याजवळ आहे, शुभ्राने म्हणत तिच्या केसांवर हात फिरवला. किरण म्हणाला, ताई, उद्याचं हॉस्पिटलचं बिल अजून बाकी आहे. शुभ्राने विचार न करता पर्स उघडली. पैसे देत ती म्हणाली, हे घे. तू काळजी करू नकोस, मी आईकडे लक्ष देते. तू जॉब शोध. दोन दिवसांनी आईला डिस्चार्ज दिला. आई ठीक झाली. शुभ्राचं मन शांत झालं. तिचा फोन वाजला. केतनचा होता. शुभ्रा, आईने विचारलं होतं तुझ्याबद्दल. ती फार काही बोलली नाही, पण मला वाटतं तिचं मन बदलतंय. शुभ्राच्या डोळ्यांत ओल आली. कदाचित त्यांना आता समजत असेल. काही दिवसांनी शुभ्रा परत सासरी आली. शारदाबाई झाडांना पाणी घालत होत्या. शुभ्रा त्यांच्या जवळ गेली. आई, एवढंच उच्चारलं तिनं. शारदाबाईंनी वळून पाहिलं. त्यांच्या डोळ्यांत नेहमीसारखा राग नव्हता, फक्त थोडी शांती होती. त्या म्हणाल्या, तुझी आई कशी आहे? ठीक आहे आता. छान झालं. त्या हळूच म्हणाल्या, शुभ्रा, मी तुझ्यावर रागावले, पण तू चुकीची नव्हतीस. फक्त मला भीती वाटत होती की तू सासर विसरशील. शुभ्राच्या डोळ्यांत पाणी आलं. आई, सासर आणि माहेर यात काही स्पर्धा नाही. माझ्या मनात दोन्ही घरं आहेत. मी कोणालाच सोडणार नाही. शारदाबाई शांतपणे म्हणाल्या, कदाचित मला ते शिकायला वेळ लागला. त्या क्षणी दोघींच्या नजरा भेटल्या. संशयाच्या जागी समजूत आणि रागाच्या जागी माया होती. काही दिवसांनी शुभ्राच्या भावाचा किरणचा फोन आला. ताई, मला नोकरी मिळाली आहे आणि चांगला पगारसुद्धा आहे. त्यांनी ॲडव्हान्सपण दिला आहे. आता मी सगळं सांभाळेल. तू काळजी करू नको. आईची मी व्यवस्थित काळजी घेईल. शुभ्राला आनंद झाला. त्या रात्री शुभ्रा गच्चीवर बसली होती. केतन तिच्या शेजारी आला. शुभ्रा, आई म्हणाली की उद्या तुझ्यासाठी तुझ्या आवडीचा गाजर हलवा करणार आहे.
ती हसली. मग म्हणजे आता खरंच घरात शांती आली. केतन म्हणाला, हो, कारण तू तुझी जबाबदारी विसरली नाही. शुभ्राने आकाशाकडे पाहिलं. आकाशात तारे चमकत होते. कधी कधी नातं वाचवण्यासाठी गप्प राहावं लागतं आणि कधी बोलावं लागतं. पण शेवटी प्रेम जिंकलं की सर्व शांत होतं. ही कथा दाखवते, सासर आणि माहेर यांचं नातं फक्त जबाबदारीचं नसतं, ते मायेचं आणि समजुतीचा पूल असतं. आणि जी सासू हे समजते, तीच सुनेच्या हृदयात आई बनते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.